कोई नेता नहीं ना कोई नहीं, सभी सरी के कर्मचारी है, है का नहीं? हे आंदा आंदोलन जे.
आज आम्हाला जे निलंबन आदेश दिलेला आहे ते आमचं कुठेतरी खच्चीकरण करावं, आमचा संप मोडीत निघावा यासाठी दिलेलं आहे. प्रशासनाने आम्हाला आधीपासूनच अत्याचार करत आहे प्रशासन आमच्यावर आणि शेवटी आत्तासुद्धा त्यांचं तेच सुरू आहे की कसं यांना यांचा संप मागे फोडून काढणार आणि मोडून काढणार. तर आम्हाला आ निलंबन आदेश द्या किंवा सेवा समाप्ती द्या, परंतु आम्ही आमचं पाऊल मागे घेणार नाही. संप सुरू राहणार आणि जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत कोणीच मागे हटणार नाही. आम्ही सर्व एक आहोत आणि एकजूट ही टिकून राहील आमची जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत.
मला असं कळालं की आज आमच्या चंद्रपूर आगारातले आणि राजुरी आगारातले आणि विभागीय कार्यशाळामधले असे एकूण चौदा लोकांना निलंबित करण्यात आले. आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही चळवळ चंद्रपूर आगार आणि ऐरी आगारांनी सुरू केली होती आणि आज निलंबामध्ये निलंबनामध्ये पण चंद्रपूर आगार हा सर्वप्रथम समोर आहे. आम्हाला या गोष्टीचं दुःख नाही आहे की निलंबन झालं आहे. गोष्टी ह्या गोष्टीचं दुःख आहे की आज आम्ही छत्तीस लोक गमावलेले आहे. हे गमावल्यानंतर हे नि-, त्या, त्या लोकांच्या समोर जे, जे हुतात्मे झाले आहे त्यांच्यासमोर हे निलंबन म्हणजे काहीच नाही. आज आम्ही त्यांनी चौदा लोकांना निलंबन केलं आहे, त्यांनी अ-, पूर्ण चंद्रपूर विभागातल्या दोन हजार लोकांना पण निलंबन केलं, तरी ह्या निलंबनाला घाबरून आमचा कोणताच कर्मचारी ह्या संपातून पाय मागे घेणार नाही जोपर्यंत आमचं विलिनीकरण शासनामध्ये होत नाही.